तर मी आज केलेली पावभाजी गरमागरम आणि वातावरण बी होतं थंडगार. त्यासाठी घेतलं दोन तीन कांदं सोलून आणि कापून, दोन तीन बारीक मोठं टोमॅटो ते बी कापून, बारीक कोंब आलेलं बटाट ते बी सोलून कापून, नकळत मऊ पडलेली ढबू ती बी कापून आणि किंचित पिवळा पडलेला फ्लॉवर बी घेतला, त्याला ठेवलेला दोन दिवसापूर्वी कापून फ्रीजमध्ये जपून. तोवर आई म्हणली कापून नव्हरे चिरून म्हण चिरून. मग ठेवली कढई, त्यात टाकलं तेल, त्याच्यावर जरा असं टाकलं तूप. मग जरा शूटिंगमध्ये दिसू द्यात म्हणून मांडून ठेवलं मसाला. सगळ्यात पहिला गेलं जिरं, मग आलं लसूण म्हणलं आता मी आता मी, मग त्यासनी घुसळलं. मग टाकला हिंग, त्याला बी घुसळलं. मग टाकला कांदा, त्याला बी घुसळलं. मग टाकला टोमॅटो, त्याला बी घुसळलं. मग नक्कावडं टाकलं मीठ, त्याला पण हम्म. मग टाकली मिरची पूड, पावभाजीचा मसाला. मग त्यांना परत एकदा घुसळलं. मग माझा लांबचा एक भाऊ आला, तो म्हणला घुसळलं नाही रे, हलवलं म्हण, हलवलं. मग आईच्या मदतीनं सगळं धुतलं, कढईत टाकलं, ना घुसळलं ना हलवलं, फक्त एकजीव केलं आणि लागल तेवढं मीठ पण टाकलं. आता हे सगळं काढून घेतलं कुकरच्या भांड्यात. आणि असं का केलं, कारण कुकर लय दांडगा, त्यात फोडणी टाकता आली नसती, डायरेक्ट कुकरमध्ये केलं तरी बी चालतंय. शिजल्यावर काढलं बाहेर आणि चालू केलं मग रेमटायला, because भाजीची रेबडी is most important. मग बसून रेमटलं, ताकद लावून रेमटलं, हुब्यानं रेमटलं, खरं गिरगिरीत करूनच सोडलं. ए, आता काय बोलाय ना, आता काय बोलाय ना, आमच्या गावात गोलपाव मिळत नाहीत पावभाजीचं. तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघितला, तुमच्या पाया पडतो वाकून. पावभाजीची चव वाढवायला कांदा कोथिंबीर घेतली बारीक चिरून, ती पण बोट कापेल जरा जपून. तर मस्तपैकी गरमागरम चरचरीत गरगरीत अशी पावभाजी तयार झालेली आहे. कशी झाली आहे तुम्ही नक्की सांगा. मी आपलं देतो आता दणका.